नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण खमंग अशी चटणी बनवूया, तीळ आणि शेंगदाण्याची चविष्ट. तर चटणीसाठी आपण एक वाटी शेंगादाणे आणि एक वाटी तीळ घेणार आहोत. पहिले मी शेंगादाणे छान भाजून घेतले मंद गॅसवरती आणि सालं काढून घेतली. त्याच कढाईमध्ये मी एक वाटी तीळ घातले आणि मंद गॅसवरती आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. छान तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे वेगळे ठेवायचे आणि तीळ वेगळे ठेवायचे. आता त्याच कढईमध्ये आपण गरम असल्यामुळं 2-3 चमचे तेल घातलं, 1 चमचा जिरे, 25 ते 30 पाकळ्या मी लसणाचे घातल्या, गावरान लसूण आहे, आणि हे शेंगादाणे घातले आपण जे सालं काढून ठेवली होती ती. मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचे. शेंगादाणे छान कुरकुरीत व्हायला पाहिजे आणि तळल्या पण गेले पाहिजे. छान आपलं हे 1-2 मिनिट मंद गॅसवरती परतून घेतलं, गॅस बंद केला आणि जे गरम आहे शेंगादाणे वगैरे त्यावरती मी लाल तिखट घातलं 2 चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, कारण कढाई गरम आहे आणि शेंगादाणे पण गरम आहेत, त्याच्यामुळं मी त्याच्यावरती लाल तिखट टाकून ठेवलं. म्हणजे आपलं तिखटसुद्धा थोडंसं भाजलं जातं गरम वाफेमध्ये. आता तोपर्यंत ते बाजूला ठेवून थंड होईपर्यंत आपलं हे तीळ पण थंड झाले, आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता हे बारीक करून घेतले, एका ताटामध्ये काढून घेतले. तोपर्यंत आपलं इकडे शेंगादाणे आपण तिखट टाकून ठेवलं ते पण थंड झालं. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालूया. दोन्ही जर एकत्र केलं तर तीळ एकसारखे बारीक होत नाही, त्याच्यामुळं आपल्याला वेगळं वेगळं बारीक करून घ्यायचं. आता आपण हे थोडंसं मिक्सरमधून फिरून घेऊया. आधी शेंगादाणे, सैंधव मीठ घातलं मी, तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. खूप बारीक नाही करून घ्यायचं आपल्याला, थोडंसं जाडसर भरड ठेवायची. आता हे छान मिक्स झालं, त्यामध्ये आपण हे तिळाचं कूट घालून घेऊया आणि छान चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं. आणि पुन्हा थोडंसं मिक्सरमधून आपण फिरून घेणार आहोत ते, म्हणजे छान सगळं आपलं शेंगादाणे आणि तिळाचं कूट लसूण छान मिक्स होतं. तुम्ही जेवढा जास्त लसूण घातला तेवढे जास्त चटणीला चव छान येते. तर थोडंसं फिरून घेऊया मिक्सरमधून, कलरही छान येते बघ, एकजीव झाल्यामुळं बघू शकता तुम्ही, कलरही छान आला आणि चवीला तर अप्रतिम लागते.
तीळ आणि शेंगादाण्याची चटणी. तुम्ही हे पराठ्यासोबत खाऊ शकता किंवा गरम गरम चपातीसोबत सकाळी नाश्त्यालासुद्धा चपाती आणि चटणी खाऊ शकता किंवा दहीमध्ये टाकूनसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. प्रवासातही नेऊ शकता आणि टिकायलासुद्धा हे महिनाभर टिकते, कारण आपण शेंगादाणे आणि तीळ छान खमंग भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे छान टिकते. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.